नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरणमार्फत ॲप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये शिकाऊ उमेदवार अधिनियम 1961नुसार Ahmednagar मंडळांतर्गत सर्व विभागामध्ये जे आहे एकूण 321 जागांसाठी ॲप्रेंटिसची भरती त्यांना करायची आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन या पदाच्या एकूण 292 जागा आहे, ज्यामध्ये इतर कॅटेगरीसाठी 264, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी प्रत्येकी 14-14 रिक्त जागा आहेत. आणि कम्प्युटर ऑपरेटर, ज्याला आपण कोपा ट्रेड म्हणतो, त्या ट्रेडच्या एकूण 29 रिक्त जागा आहेत. यासाठीची शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा खाली त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये वयाची अट जी आहे उमेदवारासाठी ही कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवार जो आहे हा Ahmednagar जिल्ह्यातील रहिवासी असला पाहिजे. यामध्ये शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता 10वी पास असणे गरजेचं आहे. सोबतच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून संबंधित ट्रेडमध्ये जो आहे ITI complete असला पाहिजे. आता ITI जो आहे हा इलेक्ट्रिशियन, वायरमन किंवा कोपा या ट्रेडमध्ये असला पाहिजे. यामध्ये जे आहे खुल्या प्रवर्गासाठी जे आहे किमान 55% गुण असले पाहिजे, मागासवर्गीय उमेदवारासाठी 50% गुण असले पाहिजे. हे गुण जे आहे मित्रांनो तुमचे सर्व सेमिस्टर जे राहतात त्याचा एक ॲव्हरेज काढून जे आहे हे कॅल्क्युलेट केले जाणार आहेत. यामध्ये जे आहे सुरुवातीला त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला ॲप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती जे आहे अकाउंट क्रिएट करायचं आहे. त्या अकाउंटवरती जेव्हा तुम्ही क्रिएट कराल तेव्हा प्रोफाईल जे आहे हे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. जर तुमचं ऑलरेडी अकाउंट असेल तर त्या अकाउंटचं जे काही प्रोफाईल राहतं त्याची तुम्हाला प्रिंट जी आहे ही सेव्ह करून घ्यायची आहे, ती प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यासोबतच इतर काही कागदपत्र जे आहे हे तुम्हाला संबंधित ठिकाणी सादर करायचे आहेत. आता कागदपत्र कोणकोणते लागणार आहे तर अप्रेंटिसशिप इंडियावरती रजिस्ट्रेशन केल्याची जी प्रत आहे ती लागेल. सोबतच शाळा सोडल्याचा दाखला असेल, तसेच 10वीचे गुणपत्रक असेल, सर्टिफिकेट असेल, ITIच्या सर्व सेमिस्टरचे गुणपत्रक, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट जर तुम्ही कास्टमध्ये येत असाल तर आधार कार्ड लागेल आणि अप्रेंटिस रजिस्ट्रेशन केल्याची प्रत हे लागेल. आता हे जे कागदपत्र आहे हे ओरिजिनल तसेच झेरॉक्स प्रतीमध्ये तुम्हाला सादर करायचे आहेत. आता हे कागदपत्र जे आहे तुम्हाला दिनांक 5 आणि 6 जून 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेमध्ये तुम्हाला सादर करायचे आहे. जर तुम्ही अर्धवट कागदपत्र सादर केले तर तुम्हाला जे आहे अपात्र घोषित केलं जाईल.
तर यामध्ये जे आहे Ahmednagar जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य राहील आणि जे उमेदवार महावितरण कंपनीचे जे कर्मचारी राहतात त्यांचे जर पाल्य असतील तर अशा उमेदवारांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये जे आहे कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. अधीक्षक अभियंता, महावितरण कंपनी, मंडळ कार्यालय, विद्युत भवन, स्टेशन रोड, Ahmednagar, पिनकोड आहे 414001. या पत्त्यावरती जे आहे तुमचं कागदपत्र पडताळणी दिनांक 5 आणि 6 जून 2024ला केली जाईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. हे नोटिफिकेशन जर डाउनलोड करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आपल्या इंस्टाग्राम पेजला, फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.